Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. घरच्या घरी उपयोगी पडणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या अशा पंधरा kitchen tips आपण पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, चीज ग्रेट करण्याची अनोखी पद्धत. चीज ग्रेट करताना ते घट्ट वाटत असेल तर त्याला आधी पाच मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, मग ते सहज आणि सुंदर ग्रेट होईल. टीप क्रमांक दोन, हळद किंवा मसाले कपड्यावर सांडल्यास डाग ताजा असताना लगेच दूध लावून घासा आणि नंतर धुवा. टीप क्रमांक तीन, तेलाचा वास भांडी धुताना कमी करण्यासाठी डिशवॉशिंग साबणासोबत थोडं व्हिनेगर घाला. टीप क्रमांक चार, नैसर्गिक क्लीनर. स्टीलच्या भांड्यावरील डाग घालवण्यासाठी लिंबू व मिठाचा वापर करा, भांडी चमकदार होतील. टीप क्रमांक पाच, साखर कडक होण्यापासून वाचवण्यासाठी साखरेच्या डब्यात थोडासा ब्रेडचा तुकडा ठेवा. टीप क्रमांक सहा, इन्स्टंट पिझ्झा बेस. पिझ्झा खूप वेळ घेईल असं वाटत असेल तर साधी चपाती किंवा पराठा तव्यावर थोडा भाजून त्याचा पिझ्झा बेस म्हणून वापरा. वर चीज, सॉस आणि भाजी ठेवा आणि गॅसवर झाकण ठेवून शिजवा. टीप क्रमांक सात, हातांना कांदा, लसूण यांचा वास येऊ नये यासाठी कांदा किंवा लसूण चिरल्यानंतर स्टीलच्या भांड्याला तीस सेकंद हात घासा, वास नाहीसा होईल. टीप क्रमांक आठ, लोणचं किंवा चटणी जास्त वेळ टिकवण्यासाठी लोणचं किंवा चटणी करताना त्यात थोडंसं व्हिनेगर किंवा मोहरीचं तेल घाला, टिकाऊपणा वाढेल. टीप क्रमांक नऊ, फोडणीशिवाय झटपट मसालेदार पोळी. उरलेल्या पोळ्यांना तव्यावर गरम करताना चटणी, लोणी, हळद आणि तिखट लावा. ही मसाला पोळी लहान मुलांना खूप आवडते. टीप क्रमांक दहा, तिखट व चविष्ट फोडणीशिवाय भाज्या. भाज्यांना फोडणी देताना थोडासा गूळ आणि कोथिंबीर घालून चविष्ट व निराळा फ्लेवर तयार करा. टीप क्रमांक अकरा, बटाट्याच्या सालाचं तेल सोकण्यासाठी उपयोग. उरलेले बटाट्याचे साल तळलेल्या पदार्थावर ठेवा. हे तेल शोषून घेऊन पदार्थ कुरकुरीत ठेवेल. टीप क्रमांक बारा, कॉफी फिल्टरचा स्मार्ट उपयोग. कॉफी फिल्टरचा वापर तेलकट पदार्थावरील अतिरिक्त तेल काढण्यासाठी करा. हे वेगाने तेल शोषून घेईल. टीप क्रमांक तेरा, ताज्या कोथिंबिरी किंवा पुदिन्याची पेस्ट करून ती आईस ट्रेमध्ये घालून फ्रीज करा. जेव्हा गरज असेल तेव्हा एक क्यूब काढून वापरा.
टीप क्रमांक चौदा, प्राकृतिक एअर फ्रेशनर. केशरीच्या साली व वाळलेली लवंग एका पाण्याच्या भांड्यात उकळा. स्वयंपाकघरातील वास पटकन निघून जाईल. टीप क्रमांक पंधरा, कढीपत्त्याची ताजगी टिकवण्यासाठी कढीपत्ता प्लास्टिकच्या पिशवीत घालून फ्रीजमध्ये ठेवा. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.